नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार आणि Ajit Pawar हे गेल्या दोन वर्षापूर्वी यांचं दोन्ही पक्षाचं विल विलगीकरण झालं होतं. दोन्ही पक्ष अलग अलग झाले होते. Ajit Pawar यांनी बंड करत काही आमदार आपल्यासोबत घेत भाजपासोबत घरोबा केला आणि उपमुख्यमंत्री पद मिळालं. यापूर्वीचा इतिहास आपण बघता माननीयचंद्र शरदचंद्र पवार यांनी आपण निवृत्त होत आहोत आणि यापुढील धुरा पक्षाची कारभार हा खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे देण्याचा त्यांचा मनोदय होता. मात्र Ajit Pawar यांना ते मान्य नव्हतं आणि त्यानंतरचा आपण राजकीय पटल पाहता Sharad Pawar यांचे जे समर्थक होते त्यांनी शरदचंद्र पवार यांनी निवृत्त होऊ नये असा एक पवित्रा घेतला, आंदोलन केलं. त्यामुळे शरदचंद्र पवार यांनी आपल्या निवृत्तीची घोषणा ही रद्द केली आणि पुन्हा एकदा सक्रिय होण्याचं त्यांनी बोलून दाखवलं आणि ते सक्रिय झाले. त्यामुळे Ajit Pawar हे नाराज झाले. एखाद्या व्यक्तीचं वय झाल्यानंतर त्यांनी पदाचा मोह बाळगू नये, नवीन पिढीकडं पक्षाची धुरा द्यावी असं त्यांनी त्यावेळी बोलून दाखवलं होतं. मात्र त्यानंतरही शरदचंद्र पवार हे सक्रिय राहिले. त्यामुळे Ajit Pawar यांनी नाराज होत आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदारांचा गट घेत भाजपाशी घरोबा केला आणि सत्तेत सामील झाले आणि उप उपमुख्यमंत्रीपद मिळालं. हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. त्यावेळी शरदचंद्र पवार यांच्यासोबत काही आमदार या गटामध्ये राहिले आणि त्यांचं पक्षाचं नावही गेलं, घड्याळ हे चिन्हही गेलं. आणि त्यानंतरच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार यांचे खासदार निवडून आले. त्यामुळे पुन्हा Sharad Pawar हे उभारी घेत आहेत का असं चित्र होतं. मात्र नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा पराभवाचा धक्का बसला आणि यामध्ये Sharad Pawar हे सत्तेच्या बाहेर राहिले, सत्तेमध्ये जातील असं चित्र होतं, मात्र तसं झालं नाही आणि पुन्हा एकदा महायुती, Ajit Pawar हे सत्तेमध्ये गेले, उपमुख्यमंत्री झाले. आता काही तीन ते चार महिन्याचा कालावधी झाल्यानंतरच पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत बसणार का अशी एक चर्चा सुरू झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सत्तेत जाणार का अशा चर्चा ही महाराष्ट्रभर सुरू झाल्या. आणि त्यानंतरच आता एक स्टेटमेंट शरदचंद्र पवार यांनी केलं की यापुढील निर्णय जो आहे, यापुढील पक्ष जर चालवायचा आहे तो खासदार सुप्रिया सुळ्या सुळे यांना चालवायचा आहे. त्यामुळे ते निर्णय घेतील की Ajit Pawar यांच्यासोबत जायचं आहे का, आणि जे Ajit Pawar गट आहे त्यामध्ये शरदचंद्र पवार गटातील जे काही आमदार आहेत त्यांचीही इच्छा आहे की आपण अजितदादासोबत गेलं पाहिजे, त्यांच्याकडे अर्थ खातं आहे आणि आपल्या मतदारसंघातील जे विकास कामे आहेत ते आपल्याला यामुळे करता येतील असं त्यांचं मत आहे आणि त्यामुळे ते Ajit Pawar यांच्यासोबत जावं असं एक मत व्यक्त करतायत. या सर्व गुगलीमध्ये आपण Sharad Pawar यांचा इतिहास बघता त्यांनी पुलोदो आघाडी स्थापन करून यापूर्वीही मुख्यमंत्री होण्यासाठी एक वेगळा गट स्थापन केला होता आणि मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा ते राजीव गांधी यांच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसमध्ये आले, पुन्हा मुख्यमंत्री झाले. मात्र पुन्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस एक स्वतंत्र पक्ष काढला, कारण त्यांना पंतप्रधान काँग्रेसमध्ये होता आलं नाही. ह्या सर्व इतिहास बघता शरदचंद्र पवार हे सत्तेच्या बाहेर कधी राहत नाही. आता पुन्हा एकदा तीन महिन्याचा कालावधी लोटल्यानंतर त्यांना अपेक्षित असं यश मिळालं नाही आणि त्यांनी पुन्हा सत्तेमध्ये ते जात आहेत का, सुप्रिया सुळे यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळत आहे का, असं सर्व एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि यामध्ये सुप्रिया सुळे यांचा मात्र Ajit Pawar यांच्यासोबत जाण्याचा विरोध दिसतोय का, कारण त्यांनी यापूर्वीही धर्मनिरपेक्ष पक्षासोबत आपल्याला राहायचं आहे असा एक निर्णय, असं एक स्टेटमेंट त्यांचं आलं होतं. आणि या संदर्भात त्यांना माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं, या संदर्भात अद्यापही निर्णय झालेला नाही, आम्ही बसून सर्व पक्षांचे लोक निर्णय घेऊ. त्यामुळे सध्या तरी ह्या दोन्ही पक्षाचं मल मनोमिलन होतं आहे का ही बाब अधांतरी आहे.
मात्र Sharad Pawar यांनी मात्र ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि त्यांनी सुप्रिया सुळे यांना अधिकार दिलेले आहेत की Ajit Pawar यांच्यासोबत जायचं की आपला स्वतंत्र गट ठेवायचा. आता या संदर्भात सुप्रिया सुळे या काय निर्णय घेत आहेत यावरच दोन्ही पक्षाचा मनोमिलनाचा कार्यक्रम अवलंबून राहणार आहे. सध्या तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याही मनोम मनोमिलनाची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आता पुन्हा दोन्ही पवारांच्या मनोमिलनाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर हे शरदचंद्र पवार आणि अजित पवार यांचे दोन्ही गटही एकत्र येऊ शकतात असं चित्र आहे. आणि या संदर्भात आता सुप्रिया सुळे यांचीही भूमिका महत्त्वाची असणार आहे, कारण आता येणारे पाच वर्ष आणखीन शरदचंद्र पवार गटाला सत्तेच्या बाहेर राहायचं आहे आणि त्यांच्यातील काही आमदारही अजित पवार यांच्यासोबत जाण्यास इच्छुक आहे. त्यामुळे आता Sharad Pawar यांनी जे राजकारणाचं वारं बघता आपला एक जो निर्णय आहे, जी एक गुगली आहे, आपण त्याला पिल्लू सोडून देणं असं म्हणतो, ते पिल्लू त्यांनी सोडलं आहे का आणि एक पाऊल माघार घेत अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा मनोदय व्यक्त केला आहे का? येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत का आणि अजित पवार आपलं वर्चस्व राखण्यासाठी पुन्हा एकदा सिद्ध झाले का आणि सुप्रिया सुळे या अजित पवार यांच्या अंडरखाली काम करण्यास तयार होतील का, त्या केंद्रामध्ये काम करतील का, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की या दोन्ही गटाने एकत्र येणं गरजेचं आहे का आणि एकत्र आल्यास महाराष्ट्रातील राजकारणाचं काय चित्र असेल, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.